नमस्कार मंडळी, कशा आहात? सकाळचे 11 वाजलेत, 2 तास झोपलो. आज आहे आपला सकाळचा पहिला दिवस गावचा. तर आपल्या एका नवीन व्हिडिओत तुमचं सर्व परत एकदा स्वागत आहे, MH Mayur YouTube channel. आज आत्ता सकाळी मावरावाला म्हणजे मच्छीवाली आली होती, तर मच्छी घेतली सकाळी सकाळी. या तुम्हाला दाखवतो आपल्याला हे कसे भेटले का कोळंबी?
100 रुपयाचे कोळंबी, 100ला बांगडे 100चे 7.
अशा प्रकारे कोलबी भेटले. हे 100 रुपयाला वाटा होता. बरेच गावच्या ठिकाणी तरी बरीच भेटली ना. आणि हे बांगडे आहेत. बांगडे किती दिलेत? 1, 2, 3, 4, 5, 6, 7 बांगडे दिले 100 रुपयाचे. चला काहीच मग आज आहे आपली रेसिपी बांगडे आणि कोळंबीचा रस्सा असेल थोडा मस्तपैकी झणझणीत आपलं भातासोबत चविष्ट कोळंबी. चला मग आजची रेसिपी बघूया, बनवूया थोडी आपणच.
आहे ना आधीच.
एकदम छान प्रवास झाला रात्रीचा ते सकाळपर्यंत, तुम्ही बघितलाच असेल. तर अशा प्रकारे आज सकाळी थोडी मच्छी आणि कोलबी आणि बांगडे घेतलेत. तर थोडंसं काय आहे, घराचं साफसफाई तर मामाने केलेली, तर आज थोडंसं आपण ते पण पूर्ण करू जे वरचं राहिलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता ना, हे शेण सारवायला सांगितलं होतं आजीला, तर मामीने सारवून दिलं आपले सर्व सर्व घराला आहे. तर चहा ठेवले एकदा जरा मस्त एकदा चहा घेऊया. तुम्ही बघू शकता हे शेण असं सारवलं आहे. ते हे बघा, इथे पण एकदम सारवलं आहे. आणि असं हे सर्व सामान आता काढून घेतो. बरेच आहेत, सर्व ड्रमामध्ये ठेवलेले आहेत, कारण का त्याच्यामध्ये भांडी बिंडी आहेत जेवण बनवायचं. हे आपलं पसारा मुंबईवरून आणलेला दाखवतो समोरून तुम्हाला. हे झाडू आणले लक्ष्मीपूजनच्या दिवशी. मॅगीचे पाकिट आहेत काय काय दोन, असे प्रकारचे मसाले आहेत, चिकन मसाले, तेल, बिस्किटं, कलर मसाला, गरम मसाला. त्याच्यात गरम मसाल्याचं पण पाकिट आणलेलं आहे थोडंसं.
अशा प्रकारे आपलं सर्व डाल तांदूळ पूर्ण बारडी भरूनच आणले. पेपर प्लेट आहेत. हे जर आपण बघू घराला, हे बघा शेण पूर्ण सारून घेतलेलं आहे या रूममध्ये आणि या रूममध्ये. आणि आपण बाहेरच्या ह्याच्यात बघू शकतो. हे बघा, हे आपलं कंदील घेतलं होतं छत्रपती शिवाजी महाराजांचं. अशा प्रकारे आपल्या घराला पण आहे. आपण जरा हे तोरण लावूया, कसं कसं वाटते बघूया. हे बघा, असं आहे, लहान होते तर त्याला आपण थोडंसं इथे असं खिल्ला मारूया एक, म्हणजे इथे राहील. बरं, त्याला मी करून घेतो सर्व. हे असे फाटे आहेत सर्व इथे. पाणी आलेलं सकाळी थोडं, सकाळी मग येतं, रोज येतो वाटतं पाणी. तर समोरच्या आत्याने आपलं भरून ठेवलेलं पाणी. अशा प्रकारे आहे. आता घड्याळचं सेल पण गेलं आहे, तो पण बाजारातून आणायचं आहे. तर हे आपल्याला असं पसारा सर्व आता आवरायचं आहे व्यवस्थित, कुठे काय व्यवस्थित होतं ते सर्व काढून आपल्याला जी लागणारी भांडी आहेत ती घेऊया. ही अशी मांडणी आहे सर्व आता पण भरून ठेवलेलं आहे. आणि अशा प्रकारे आपलं गावचं घराचं पाठचं हे बघा, हे जरा आता सर्व व्यवस्थित करायचं आहे आपल्याला. आपण गेल्या टायमाला आलेलो तेव्हा हे सर्व इथे मापणी केलेली घराची. तर अशा प्रकारे आपला इथून इथून ते असं सरळ गेल्याच्या नंतर तिकडे सरळ येतं. रेती आहे सर्व बाहेर ठेवलेली, बरंच काम आहेत मंडळी. चला आता जरा आपण चहा घेऊ आणि नंतर कामाला सुरुवात करू. फिश विश बनवायचं आहे. चहा घ्यायला या. ही आता दुसऱ्यांदा आपली चहा आहे. सकाळी जरा 2 तास झोपलो होतो, 1.5 तास झोपलो होतो. आता 12 वाजायला आलेत. तर अशा प्रकारे आपली थोडीशी दुधाची चहा. मोस्टली तर मला ब्लॅक टी, आपला काळा चहाच बरं वाटतं, पण थोडंसं दुधाचा चहा केला होता आईने. साखर जास्त आहे. अशा प्रकारे आपल्याला आता सर्वात पहिला सर्व टोपं काढायचे आहेत, मग जेवणाला लागायचं आहे. चला, म्हणजे दुपारचं आणि संध्याकाळचं एकदाच आता बनवून घ्यायचं, म्हणजे मोकळं. आज दुपारी जरा आराम करू.
चला बघू आपण रेसिपी बनवायला घेऊ. एक नंबर कलर आलाय चांगला, मस्त लाल लाल कोळंबीचा. आणि हे आपले बांगडा फ्राय. वा, हल्दी पण एकदम मस्त लागले. अद्रक लसूण पेस्ट. आणि हे काय आपलं ते भात झालेलं आहे. आणि ह्याच्यात काय भाकरी आहे ना?
नाही.
हे बांगडा फ्राय आहे. दोन टायमाचे मस्त. पेपर प्लेट आणलेले आहेत, भाकऱ्या आहेत आणि आपला कोळंबीचं झाल्यावर मस्त जेवायला बसू. मस्त वास सुटला आहे. हे जरा आपण आवरून घेऊया. हे बघा, गाद्या बिद्या हे सर्व जेवढं आहे ना हातरून सर्व काढून घेतले. जरा उद्या मस्त धुवायला घेईन थोडे थोडे दोन दोन. अशा प्रकारे सर्व स्टोअर केलं आहे जेवणा बिवणाचं. हे रांगोळीचा डब्बा आहे. हे सर्व खुर्च्या जरा बाहेर घेऊया. ही जागा मोकळ्या करूया म्हणजे व्यवस्थित होऊन जाईल. चला या जेवायला. आपली रेसिपी झालेत. हे बघा, हे मस्त बांगडे फ्राय केलेत आणि इथे भाकरी आहे. हे भात होतं, इथं थोडंसं राईस बनवलेलं आहे. आणि हे आपला झणझणीत कोलबीचा रस्सा, हे बघा तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे आपलं ताट घेतलेलं आहे आणि आपण आता टेस्ट करूया जेवायचं. हे काय ना खूप मस्त. मग गावचं जेवण एक आपलं एकदम सर्व साहित्य हे केले. मम्मी पप्पा झोपले जेवून. हे साफसफाईमध्ये वेळ गेला. तर आता पुढे आपण व्हिडिओ काढूया दुसरे. चला, मी नुसतं निवांत जेवतो आणि झोपून जातो. बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आवडले तर नक्की लाईक आणि आपले चांगले कमेंट टाका की पुढे चांगले चांगले व्हिडिओ आपण करू शकू. कोलबीचा रस्सा आणि मग उद्या परत, उद्या परवापासून 2 दिवस सुट्टी, हे आपलं उपासच आहे. एक हप्ता जेवढं काय करता येईल, खाता येणार, व्हिडिओ येतील ते तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न असेल. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला एन्जॉय करा, व्हिडिओ बघण्याची मजा घ्या. आपण बघूया दुसऱ्या व्हिडिओत. भेटू पुढच्या व्हिडिओत.